नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, नुकतीच अंगणवाडी मदतनीस या पदाची पदभरती सुरू आहे. तर ती पदभरती आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू झाली आहे. तर कशा पद्धतीने तो फॉर्म असणार, कोणत्या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, सर्वात प्रथम आपण अटी व शर्ती काय आहेत हे जाणून घेऊया. बघा, पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस, मानधन बघा सात हजार पाचशे रुपये मानधन प्रति महिना येणार आहे. शैक्षणिक पात्रता बघा, अंगणवाडी मदतनीस या पदासाठी महिला उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता ही बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच बघा, जी बारावी उत्तीर्ण केले जे सर्टिफिकेट आहे त्याला साक सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेलं सोबत जोडायचं आहे, म्हणजेच की ट्रू कॉपी करून जोडायचे आहे. वास्तव्याची अट बघा, ज्या नगरपंचायतमध्ये, नगर परिषदे म्हणजे नगरपालिका क्षेत्रामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस मदतनीस हे पद रिक्त आहे, तर ते कोणत्या पदा कोणत्या जागेत रिक्त आहे हे आपण पाहूया. बघा, पंढरपूर, करमाळा, माळशिरस, मंगळवेढा आणि सांगोला ही या अंतर्गत येणाऱ्या नगर परिषदेच्या अंतर्गत नगरपालिका क्षेत्राच्या अंतर्गत असणाऱ्या रहिवासी महिलांना याच्यामध्ये अर्ज करता येणार आहे. वयाची अट बघा, जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकापासून अठरा वर्षे व कमाल पस्तीस वर्षे आणि विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा नाही पाच वर्षे सूट दिलेली आहे. आणि वयाची जी मर्यादा आहे ती दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला याच्यावरून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच बघा, सहा नंबरचा ऑप्शन तुम्ही पाहू शकताय, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक आहे. लहान कुटुंब म्हणजेच जो उमेदवार अर्ज भरणार आहे, जी महिला अर्ज भरणार आहे त्या महिलेला दोनपेक्षा जास्त अपत्य असू नये. भाषेचे ज्ञान बघा, दहावी किंवा दहावीपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषेत उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजेच की मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. विधवा व अनाथ उमेदवार आहेत त्यांना त्याचं सर्टिफिकेट जोडणे आवश्यक आहे. आणि नवा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे बघा, बदली. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची बदली भेटणार नाही, तर सक्त त्यांनी मार्गदर्शक सूचनामध्ये याचं दाखवलेलं आहे. मागास वर्ग मागास प्रवर्गामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग यांचं सर्टिफिकेट त्यांना जोडावं लागणार आहे. जर तुमच्याजवळ हे सर्टिफिकेट अवेलेबल असेल, कास्ट सर्टिफिकेट, तर तुम्ही ते तुम्ही ट्रू कॉपी करून जोडायचं आहे. अनुभव बघा, शासकीय यंत्रणेतील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास त्याचं सर्टिफिकेट हे जोडायचं आहे. जाहिरात बघा कधी प्रसिद्ध झाले, तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि याची अर्ज संपण्याची म्हणजेच की अर्ज स्वीकारण्याचा शेवटची दिनांक दहा मार्च आहे आणि संध्याकाळी सहापर्यंत याची वेळ आहे. तर बघा, अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण तुम्ही पाहू शकताय. बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, जिल्हा सोलापूर पश्चिम कार्यालय, गीता हाऊसिंग सोसायटी, मनीषा नगर, जुना कराड नाका, पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथं हे अर्ज तुम्ही दाखल करायचा आहे. प्राथमिक याची बघा गुणवत्ता यादी, प्राथमिक यादी कशा पद्धतीने होणार हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तसेच कोणकोणती कागदपत्रे लागणार आणि कशा पद्धतीने ती फॉर्म असणार हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. तर बघा, प्राथमिक यादी ही कशा पद्धतीने लागणार आहे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. प्राथमिक गुणवत्ता यादी ही कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर अठरा मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि गुणवत्ता यादीस पडताळणी घेण्याची समितीची मान्यता आहे, ती मान्यता चोवीस मार्च रोजी होणार आहे. यादीस हरकती बघा, कार्यालयात नोटीस नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यानंतर दिनांक पंचवीस मार्च ते अठ्ठावीस मार्च या कालावधीत जर यादीमध्ये काही हरकती असेल तर उमेदवारांनी यासाठी पत्र सादर करायचं आहे. अंतिम यादी कधी लागणार आहे तुम्ही पाहू शकता. बघा, अंतिम यादी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अंतिम यादी ही लागणार आहे. आणि प्रतीक्षा यादी बघा, जर उमेदवार हा नियुक्तीच्या दिनांकापासून तीस दिवसामध्ये जर रुजू झाला नाही किंवा अपात्र ठरवण्यात आला तर प्रतीक्षा यादीतील गुणांकक्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल व सदर प्रतीक्षा यादी ही निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत वैध राहील. तर बघा, निवड प्रक्रियेच्या विरुद्ध अपीलसुद्धा इथं करता येणार आहे. जर एखाद्या कोणत्या कोणाची इथं निवड झाली तर त्याच्या संदर्भात कोणाला काही अडचण असल्यास, तर त्याची तक्रार असल्यास ती तीस दिवसांच्या आत ही आपल्या विभागीय उपायुक्त महिला व बालविकास पुणे येथे सादर करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला अपीलसुद्धा करता येणार आहे. कागदाच्या प्रती बघा कशा जोडायच्या आहेत. अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राच्या पत्र प्रती या ट्रू कॉपी करून सर्वांनी जोडायच्या आहेत. तसेच बघा, अर्ज अर्जाचा नमुना तो कसा करायचा, तर अर्जामध्ये कोणत्याही प्रकारची खाडाखोड करायची नाही, व्हाईटनरचा उपयोग करायचा नाही. व्हाईटनरचा जर उपयोग केला अर्जामध्ये तर तो अर्ज बाद होणार आहे. आणि उमेदवारांनी विवाहापूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबतचं राजपत्र म्हणजेच की गॅझेट किंवा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र यापैकी एक अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. अर्जदाराने नियुक्तीकरिता कोणत्याही प्रकारचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणल्यास त्यास निवड प्रक्रियेतून बाद करण्यात येणार आहे. आणि अंतिम दिनांकानंतर आलेल्या अर्जाचा विचार इथं केला जाणार नाहीये. तर बघा, मदतनीस हे शासन दरानुसार दरमहा मानधन आहे. शासकीय नियमानुसार एकत्रित मानधनामध्ये वेळोवेळी करण्यात आलेली वाढ आणि नियमानुसार अनुज्ञेय राहील. मात्र मानधनाव्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारचे भत्ते हे भेटणार नाहीयेत.
तर बघा, आता आपण निवड प्रक्रिया कशी आहे हे जाणून घेऊया. जसं की बारावी असल्यानंतर किती गुण भेटणार हे जाणून घेऊया. बघा, शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे बघा ऐंशी गुण बारावीमध्ये बारावीमध्ये पदवीधरमध्ये पदव्युत्तर D Ed B Ed M S C I T या सर्वांची जी आहे ती ऐंशी गुणांची परीक्षा असणार, ऐंशी गुणांची पडताळणी असणार आहे. तसेच बघा, अतिरिक्त गुण हे वीस असणार आहेत, तर ते वीस गुण विधवा अनाथांना दहा गुण, अनुसूचित जाती जमातीसाठी पाच गुण आणि इतर मागास प्रवर्ग प्रवर्ग विमुक्त जाती भटक्या जमाती हे काही जे आपल्या आपण जर कास्ट सर्टिफिकेट जोडलं तरच आपल्याला तीन गुण भेटणार आहे. जर अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस या पदाचा दोन वर्षाचा अनुभव असल्यास पाच गुण हे भेटणार आहेत. तर बघा, पत्रव्यवहारासंबंधित भरती प्रक्रियेसंबंधित अर्जदारास कोणतीही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना या जाहिरातीमधील अटी व शर्तीप्रमाणे वेळोवेळी सूचना कार्यालयाच्या नोटीसबरोबर लावण्यात येणार आहेत. तर बघा, मदतनीस पदभरतीचा अर्जाचा नमुना कसा आहे तो तुम्ही जाणून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने हे अर्ज असणार आहे. याच्या एका कोपऱ्याला आपला फोटो चिटकवायचा आहे उमेदवाराचा, त्याच्यानंतर प्रती आहे. इथं बघा आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे, आपण कोणत्या गावातून आहे हे नाव टाकायचं आहे, विवाहापूर्वीचे नाव विवाहानंतरचे नाव हे टाकायचे आहे. आणि जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जाहिरात प्रसिद्धीच्या वेळेस आपलं वय, वर्ष, महिने, दिवस किती आहे हे सर्व नमूद करायचं आहे. जर आपण कोणत्याही कास्टमधून असाल तर ते प्रमाणपत्र जोडायचं आहे व कोणत्या कास्टमधून आहे तर लिहायचं आहे. रहिवाशीचा संपूर्ण पत्ता जो तुमच्या आधार कार्डवर आहे तो टाकायचा आहे, कारण की आपली ऑर्डर जी आहे ती ह्याच पत्त्यावर येणार आहे. हयात अपत्यांची संख्या लिहायची आहे, शेवटच्या मुलाचा जन्म दिनांक लिहायचा आहे. तर बघा, इथं दहावीचं सर्टिफिकेट जोडावं लागणार आहे, बारावीचं जोडावं लागणार आहे, पदवीधर असाल तर ते सुद्धा जोडणे आवश्यक आहे, पदव्युत्तर असाल तर ते सुद्धा जोडायचं आहे, डी एड असाल तर ते सुद्धा सर्टिफिकेट जोडायचं आहे, बी एडचं सर्टिफिकेट जोडायचं आहे आणि M S C I T M S C I टीसुद्धा certificate जोडणं आवश्यक आहे. तर बघा, स्थानिक रहिवाशीचं प्रमाणपत्र हे जोडायचं आहे. त्यानंतर बघा, जर तुम्ही विधवा असाल तर विधवा अनाथ असाल तर त्याबद्दल सर्टिफिकेट जोडायचं आहे, आहे किंवा नाही हे तर लिहायचं आहे. उमेदवार विवाहित आहेत का अविवाहित आहे हे सुद्धा लिहायचं आहे. तसेच बघा, उमेदवारास दोन किंवा दोनपेक्षा कमी अपत्य असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र जोडलं आहे की नाही, जर जोडलं असेल तर होय करायचं आहे आणि हे प्रतिज्ञापत्र सर्वांनी जोडणे आवश्यक आहे. आणि जर शासकीय अंगणवाडी सेविका मदतनीस कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असेल तर इथं होय करायचं आहे आणि ते सर्टिफिकेट जोडायचं आहे. इथं खाली आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, शक्यतो जो आपला चालू मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर ते टाकायचा आहे. उमेदवाराची सही करायची आहे. ज्यावेळेस आपण हा फॉर्म भरताय तो फॉर्मची दिनांक टाकायचा. अशा पद्धतीने हे अर्ज सादर करायचा आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र हे सुद्धा तुम्हाला दिसत आहे. तर अशा पद्धतीने लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र हे सर्वांनी भरून द्यायचं आहे. आपली जी काही हयात मुलं आहेत ह्या मुलांची नावं, जन्मतारीख, वय टाकायचं आहे. नाव, सही अगोदरप्रमाणेच करायचं आहे. जर विधवा महिला विधवा असेल तर विधवा असल्याबाबतचं स्वयं घोषणापत्रसुद्धा इथं द्यायचं आहे.
आणि विधवा किंवा अनाथ असेल तर त्या दोन्हीही सर्टिफ सर्टिफिकेट जोडायचं आहे आणि सर्व सर्टिफिकेट ही ट्रू कॉपी करून जोडायचे आहे. तर बघा, कोणकोणती कागदपत्रे जोडायचे आहेत. बघा, विवाहापूर्वीचे व विवाहानंतरचे नाव म्हणजे गॅझेट किंवा शंभर रुपयाचे स्टॅम्प. त्याच्यानंतर बघा, जन्म दाखला, शाळा सोडल्यास दाखला, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट या तिन्हीपैकी कोणतेही एक जोडायचं आहे. जर तुम्ही कोणत्याही कास्टमधून येत येत असाल तर कास्ट सर्टिफिकेट जोडायचं आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड हे जोडणं आवश्यक आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे. उमेदवार जर अनाथ असल्यास ते अनाथांचं सर्टिफिकेट जोडाय जोडायचं आहे. विधवा असल्यास पतीच्या मृत्यूच्या दाखल्याची म्हणजे जो मृत्यू दाखला आहे त्याची साक्षांकित प्रत जोडायची आहे आणि विधवांचं स्वयंघोषणापत्र जे आपण वरती पाहिलं ते जोडायचं आहे. बारावी उत्तीर्ण जर झाले असेल तर बारावीचं सर्टिफिकेट जोडायचं आहे. तसेच बघा, पदवीधर, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C, I T I जर याच्यापैकी कोणतंही आपलं शिक्षण झालं असेल, जास्तीत जास्त शिक्षण झालं असेल तर ते सर्व डॉक्युमेंट इथं जोडायचे आहेत. आणि जर शासकीय यंत्रणेतील बालविकास एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जर अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून जर दोन वर्षाचा अनुभव असल्यास ते सर्टिफिकेटसुद्धा इथं जोडायचं आहे. आणि जर तुमचं इतर कोणतेही शिक्षण झालं असेल तर ते सुद्धा तुम्ही इतर प्रमाणपत्र इथं जोडायचे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला अंगणवाडी मदतनीस तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी मदतनीसांची ही जाहिरात निघालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर नगरपालिकेअंतर्गत काही पदभरती करायची आहे, तर ती पदभरती कोठे कोठे होणार हे जाणून घेऊया. बघा, पंढरपूर शहरामध्ये एक मदतनीसांचं पद रिक्त आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. करमाळ्यासाठी सुद्धा एक पद रिक्त आहे, माळशिरसमध्ये एक पद रिक्त आहे, मंगळवेढ्यामध्ये एक पद रिक्त आहे आणि सांगोल्यामध्ये एक पद रिक्त आहे. अशा एकूण पाच तालुक्यामध्ये पाच नगरपालिका क्षेत्रामध्ये अंगणवाडी मदतनीस या पदाची पदभरती होणार आहे. मानधन तुम्ही पाहू शकताय सात हजार पाचशे मानधन आहे. आणि फक्त ह्या तालुक्यामध्येच नाही, शहरी भाग असू द्या किंवा ग्रामीण भाग असू द्या, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी भरती ही सुरू आहे. फक्त फॉर्म भरण्याची तारीख आणि मुदत ही वेगवेगळी आहे सर्वांची. सिलेक्शन करण्याची पद्धत आणि शैक्षणिक पात्रता या सर्व बाबी एकच असणार आहेत. फक्त फॉर्म भरण्याची दिनांक आणि त्यांची अंतिम दिनांक ही वेगळी असणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या कोणी महिलांना हे पद पूर्णपणे महिलांसाठी राखीव आहे. बघा, ज्या कोणी महिलांना यासाठी अर्ज करायचा असेल त्या महिला यासाठी लवकरात लवकर अर्ज करू शकतात. आणि हा हा व्हिडिओ तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर कराच, पण अशाच नवनवीन आणि अंगणवाडीच्या माहितीबद्दल तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या याच्याबद्दल काही समस्या किंवा अडचण असेल तर कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. धन्यवाद.